सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित Pushpasen Sawant science junior college, Wadi Umarmala, Mumbai Goa महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न.
सर्वात प्रथम आजच बारावीचा निकाल आत्ताच जाहीर झालेला आहे. राज्यातल्या सगळ्याच विद्यार्थी विद्यार्थिनींना तर मी मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर राज्यात परत एकदा कोकण पॅटर्न म्हणून आम्ही कोकण विभागातले सगळेच विद्यार्थी विद्यार्थिनी एक नंबरवर आल्याबद्दल मी मनापासून त्यांचं विशेष अभिनंदन करतो. अशाच पद्धतीने कोकणाचा मान आमच्या विद्यार्थी विद्यार्थिनी वाढवत राहावं अशा शुभेच्छाही त्यांना मी मनापासून देतो. आज सकाळी संजय राजाराम राऊत बोलत असताना ज्यांनी एक साधी सरपंचाची निवडणूक लढवली नाहीये तो निवडणुकीचं आकलन आणि ॲनालिसिस करताना दिसला. ज्याचा पक्षप्रमुखच मतदानाच्या कालच्या दिवशी शेंबड्यासारखा रडत असताना आपल्याला दिसला. पराभव काय असतो ह्याला अगर चेहरा दाखवायचा असेल तर काल उद्धव ठाकरेंचा चेहरा बघितल्यानंतर तोंडावर जे बारा वाजलेले आणि चार जून नंतर परत एकदा देशामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाचं सरकार येत आहे, हे कालच्या उद्धव ठाकरेंच्या पत्रकार परिषद आणि आज सकाळच्या संजय राजाराम राऊतच्या रडगाण्यामुळे सिद्ध झालेलं आहे. मैदानाच्या मैदानात हे पूर्ण पद्धतीने सपशेल तोंडावर आपटलेले आहेत. मी ह्या निमित्ताने गृह विभागाला मनापासून मी परत एकदा विनंती करेन की लवकरात लवकर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबाचं पासपोर्ट त्यांनी जप्त करून घ्यावं. कारण असं आहे की चार जूनला पराभव होणारच आहे हे आता सिद्ध झालेलं आहे आणि म्हणून माझ्या माहिती अनुसार ते कुटुंबीय लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे.
अंगावर असलेले भ्रष्टाचाराचे आणि खुनाचे आरोप याचमुळे उद्धव ठाकरे आपल्या मुलांना घेऊन लंडनला पळण्याच्या तयारीमध्ये आहे. म्हणून लवकरात लवकर पोलीस खात्याने त्याच्या नावाने लुकआउट नोटीस काढावी आणि त्याचबरोबर त्यांचे पासपोर्ट जप्त करावेत अशी मागणी मी या निमित्ताने करतोय. ज्या पद्धतीने काल मतदान झालं, सरळ सरळ स्पष्ट झालेलं आहे की महायुतीला मोठ्या ताकदीने महाराष्ट्राच्या त्या त्या मतदारसंघाच्या लोकांनी मनापासून स्वीकारलेलं आहे. सगळेच आमचे उमेदवार घासून नाही ठासून निवडून येत आहेत आणि त्याचमुळे हे कालपासून जे काय रडगाणं महाविकास आघाडीच्या नेत्यांची सुरू झालेलं आहे हे त्याचाच पुरावा आहे की या आपल्या राज्यामध्ये महायुती पंचेचाळीस चा आकडा गाठते. महाराष्ट्राच्या जनतेने परत एकदा मोदीजींचं नेतृत्व आणि आमच्या महायुतीच्या सरकारला स्वीकारलेलं आहे आणि तेच चित्र आपल्याला चार जूनला दिसणार. धन्यवाद.
संजय राऊत असं म्हणतायत की अत्यंत कासव गतीने ही मतदान प्रक्रिया राबवली गेली, खास करून जिथे महाआघाडीची सरशी होऊ शकते अशा ठिकाणी. मुंब्र्यातील एका मतदारसंघामध्ये एका तासामध्ये फक्त अकरा लोकांनीच मतदान केलं.
ज्यांनी आयुष्यामध्ये एक पण लोकांमध्ये निवडून गेलेली निवडणूक लढवली नाही, मतदान कसं होतं, मतदान कसं मिळवायचं, ह्यांनी साधी सोसायटीची पण निवडणूक कधी लढली नसेल, पतसंस्थांची निवडणूक पण कधी लढली नसेल, तो आम्हाला मतदानाच्या पद्धती शिकवत असेल तर ही फार मोठी लाजिरवाणी गोष्ट आहे. पहिलं संजय राजाराम राऊतनी आणि त्याच्या मालकांनी, कारण का दोघांनीही कधी लोकांमधली निवडणूक लढवलेली नाही. निवडणुकीच्या मतदानाच्या दिवशी या गोष्टी घडत असतात. लोक उन्हाळ्यामध्ये निघत नाही, लोक जेवून निघतात, महिला माता भगिनी कधी कधी जेवणा आणि स्वयंपाकाची सगळी कामं केल्यानंतर बाहेर निघतात. ही सगळी विविध पॅटर्न आहे. हे ज्यांनी निवडणूक लढवली त्यांनाच कळणार. अशा गलीतल्या तीनपाट लोकांना निवडणुकीची पद्धत कधीच कळणार नाही, म्हणून त्याच्या या विश्लेषणाला कोण भीक देत नाही.
मशालीला यावेळेला मोठा मोठ्या प्रमाणात मतदान होण्याची शक्यता आहे असं संजय राऊत म्हणतायत. मात्र त्या ठिकाणी मतदान यंत्रणा बिघडवून ठेवण्यात आली. एका मतदाराला दहा ते पंधरा मिनिटं लागत असल्याचं उघड झालं असं संजय राऊतांचा आरोप आहे.
महाराष्ट्राच्या जनतेने मशाल विझून टाकलेली आहे. चार जून नंतर मशाल विजलेली मशाल किंवा हातात आईस्क्रीमचा कोन घेऊन उद्धव ठाकरे तुम्हाला उभं राहताना दिसेल. महाराष्ट्राच्या जनतेने जेव्हा मशाल चिन्हाच्या बाजूला बटनच दाबायचं नाही तर असा विषय राहत येतच नाही की बाबा ह्यांना जिथे जास्त मतदान होतं तिथे लोक दिसले नाही. लोकांनी स्वखुशीने स्व इच्छेने जाऊन मतदान केलं, ज्यांना नाही करायचं होतं त्यांनी नाही केलं, काही लोकांनी जाऊन नोटा दाबला असेल. म्हणून मतदारांच्या ज्यांनी एक पण मी परत परत सांगतो, ज्यांनी स्वतःची कधी निवडणूक लढवली नाही त्यांना ह्या मतदानाच्या मनातलं काय आहे, मानसिकता काय हे कधीच कळणार नाही.
पुण्यातून झालेल्या अपघाताबाबत संजय राऊत असं म्हणतात की पुण्यातील पोलीस आयुक्तांना बडतर्फ केलं पाहिजे. पोलीस आयुक्त नेमकं कोणाला मदत करतात असा त्यांचा प्रश्न आहे.
आता पुण्याच्या त्या दुर्घटनेबद्दल आमचे पोलीस किती सतर्क आहेत हे कारवाई होत असताना दिसतच आहे. कोणीही दयामाया दाखवली नाही. पण संजय राजाराम राऊतला सांगेन, हे महाविकास आघाडीचं सरकार नाही, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री नाही, गृहमंत्री तुमचे अनिल देशमुख नाही, हे महायुतीचं सरकार आहे. आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत. म्हणून जसं तुम्ही दिशा सालियनचं प्रकरण लपवालपवी केलं, सगळे पुरावे नष्ट केले, तसं ह्या पुण्याच्या ऍक्सिडेंट केसमध्ये होणार नाही. तेव्हा परमबीर सिंग असो, त्रिमुखे असो, सचिन वाझे असो, पोलीस खात्याला कसं वापरलं हा ते आम्ही खुल्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. म्हणून तर बहात्तर दिवस सीबीआयला येण्यापासून हे लोक रोखत होते. म्हणून संजय राजाराम राऊतला सांगेन की तुमचं महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जसं तुम्ही पोलिसांना वापर करत होता घरगड्यांसारखा ना, तसं आम्ही करत नाही. तेव्हा तुम्ही परमबीर सिंगला बडतर्फ केला का? तेव्हा तुम्ही पोलीस आयुक्तांवर, कुठल्याही पोलीस आयुक्तांवर चौकशी लावली का? म्हणून जे काय व्हायचंय ते व्यवस्थित पद्धतीने कारवाई होईल आणि ज्याला शिक्षा लागायची शिक्षा लागेल. हे आमचं महायुतीचं सरकार आहे. देवेंद्रजी फडणवीस आमचे गृहमंत्री आहेत. कोणालाही माफी मिळणार नाही आणि योग्य तो तपास होईल एवढा विश्वासाने सांगतो.
आशिष शेलारांच्या बाबतीत बोलताना संजय राऊत असं म्हणतात की निवडणूक आयोग मतदारांना रोज दहा वेळेस मतदान करण्यासाठी आवाहन करत होता. आम्ही कुठल्याही पद्धतीचा संभ्रम निर्माण केला नाही. नेत्यांनी मतदान करणे सांगणे म्हणजे संग्रा संभ्रम असं होत नाही. त्यांनी राज्यघटना आणि आचारसंहिता पुन्हा एकदा वाचणं गरजेचं आहे असं संजय राऊत म्हणतात.
संजय राजाराम राऊत आणि त्याच्या त्या तीनपाट भावानी, आमदार भावानी काल भांडूपमध्ये बूथ कॅप्चरिंगचा प्रयत्न करत होते, पण तो सपशेल फसला.
कारण का आमचा म्हणजे काय निवडणूक आयोगाचे अधिकारी असो किंवा आजूबाजूची जनता असो, एवढी सतर्क होती की या दोघही राजाराम राऊतांच्या मुलांना बूथ कॅप्चरिंग करायला दिलं नाही. कारण हे काय तुमच्या ममता बॅनर्जींचं वेस्ट बेंगॉल नाही, हे आमचा महाराष्ट्र आहे. इथे तुम्ही बूथ कॅप्चरिंग करत असताना या दोन्ही भावांची काय अवस्था केली, त्यांना पळून लावलं तिकडून. म्हणून त्यांनी आम्हा लोकांना शिकवू नये. फक्त हे नियम कोणीही पाय तरी तुडवत असेल ना, त्याला योग्य ती शिक्षा होईल याचा अंदाज काल त्यांनी घेतलाय.
साहेब, एक लोकल प्रश्न. गेले पाच सहा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस पडतोय. या अवकाळी पावसाने फार मोठं नुकसान केलेलं आहे. शिवसेना उबाठा गटाकडून अशी मागणी करण्यात आली की तौक्ते वादळाच्या धर्तीवर मदत मिळावी आणि पाच दिवसात मदत नाही मिळाली तर त्या सर्व बाधितांना घेऊन आंदोलन करण्याचा इशाराही दिला गेला.
तौक्ते वादळ असो किंवा महाविकास आघाडीच्या काळात आलेले वादळांच्या वेळी उद्धव ठाकरेच्या सरकारने किती मदत जाहीर केलेली आणि त्या त्या बाधितांना किती मदत हातात मिळाली ह्याचा हिशोब मग आम्ही जिल्हाभर बॅनर लावून लाव दाखवतो. उद्धव ठाकरेंनी सांगितलेले, घोषणा केलेले पैसे आणि वस्तुस्थितीमध्ये लोकांच्या हातात आलेले पैसे ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तेव्हा ह्यांच्या सरकारने दमडीही दिली नाही. आमच्या सरकार, आमचे कलेक्टर, आमचे तहसीलदारांनी सगळे पंचनामे केलेले आहेत. मदत कशी मिळण्यासाठी सगळी आमची तयारी झालेली आहे. ते सोडा, सरकारी मदतीसाठी आम्ही थांबलो नाही. आम्ही स्वतः पत्रे आणि कौलं पाठवलेले आहेत. मग तुमच्या खिशात तुम्ही हात कधी टाकणार? हे जे काही कॉन्ट्रॅक्टच्या पैशांनी आणि गॅसच्या पैशांनी तुम्ही पैसे कमवतात ना, मग खिशात हात टाका, लोकांना मदत करा. कशाला सरकारकडे नेहमी हात पसरवत बसतात? आमचं सरकार भरघोस मदत करणार, तुमच्या उद्धव ठाकरे सरकारपेक्षा जास्त करणार. पण हे जे काही बोलणारे लोक आहेत, स्वतः अब्दगरी झालेले आहेत, मोठे मोठे घरं बांधलेले आहेत, एवढे पैसा कमवलाय की इन्कम टॅक्सच्या इन्क्वायरी तुमच्यावर सुरू आहेत, खिशात हात टाकून लोकांना मदत कधी करणार? म्हणून बाधितांची चिंता करू नका. बाधितांना सगळी मदत महायुतीचं सरकार आणि भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आज पण करतो आहे. तुमच्या तुमच्या सारख्या रडण्याची आम्हाला गरज नाही.
साहेब, विरोधक म्हणतात की लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अबकी बार चारशे पारची घोषणा केली होती. मतदानाच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये मोदी सातत्यानं चारशे जागांचा उल्लेख करत होते, पण विरोधकांनी चारशे जागांचा विषय संविधान आणि आरक्षणावर जोडला, त्यामुळे भाजप बॅकफुटवर गेला असा आरोप केला त्यांनी.
बघा, तुम्ही विरोधकांचं बोलताय की नाही, विरोधक बोलण्याचा त्यांचा अधिकार आहे.
शेवटी चारसो पार मध्ये त्यांचा एकही म्हणजे त्यांची सगळे सुपडा साफ झाल्यामुळे देशाचं वातावरण आज मोदीजींच्या बाजूने असल्यामुळे आज हे सगळे रडगाणी सुरू होणारच. फक्त चौदा का तेरा दिवसांचा खेळ आहे. चार जूनच्या नंतर सगळे विरोधक तुम्हाला हद्दपार दिसतील. आम्ही चारसो पार आणि ते लोक हद्दपार.
आज प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी खास कार्यकर्त्यांचं पत्र पाठवून, कार्यकर्त्यांना भावनिक पत्र पाठवून चार जूनच्या जल्लोषाला तयार राहा असं सांगितलं.
नक्की ते पत्र आमच्यासारख्या सगळ्याच भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना आमच्या प्रदेश अध्यक्षांनी दिलेलं आहे. भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर्त्यांच्याच जोरावर आम्ही या लोकसभेच्या निवडणूक आम्ही लोकांनी लढवल्या आणि मी तुम्हाला विश्वास देतो की चार जूनला गुलाल हा भारतीय जनता पक्षाचा आणि एनडीएचाच उडवणार. आम्ही आमचेच डीजे वाजणार आणि बाकीच्या ऑफिसमध्ये तुम्हाला सन्नाटा दिसणार.
काल एकूण तेरा मतदारसंघामध्ये मतदान झालेलं आहे. एकूण तेरापैकी सर्वात जास्त म्हणजे साठ टक्क्यापेक्षा जास्त मतदान केवळ दोनमध्ये झाले, एक दिंडोरी आणि तुमचा तुमच्यावर जबाबदारी असलेला पालघर, एकसष्ट पॉईंट पासष्ट टक्के मतदान झालेलं आहे. What it indicates, काय वाटतं तुम्हाला?
इंडिकेट एवढंच आहे की जे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, मोठ्या प्रमाणामध्ये नवा मतदार बाहेर निघाला आहे ज्यांनी पहिल्यांदा मतदान केलं. मोठ्या प्रमाणामध्ये महिला मतदार हा मोठ्या प्रमाणामध्ये निघालेला आहे. त्याचबरोबर हिंदू समाज हा ताकदीने बाहेर निघालेला आहे. कारण का ज्या पद्धतीने फतवे काढले गेले, ज्या पद्धतीने डिवचण्यात आलं, ज्या पद्धतीने वोट जिहाद करणाऱ्या लोकांनी दाबण्याचा प्रयत्न केला, त्याला उत्तर म्हणून महाराष्ट्रातला हिंदू समाज हा ताकदीने बाहेर निघाला. म्हणून तुम्हाला हे एवढे मोठे आकडे आणि टक्के दिसतायत. कारण का जे काय भीती पसरवण्यात आली, जे काही एकंदरीत ताकद दाखवण्याचा प्रयत्न वोट जिहादच्या करणाऱ्या लोकांकडून झाला, त्याचं उत्तर म्हणून तुम्हाला हे सगळे मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद दिसलेला आहे. मला विश्वास आहे येणारं सरकार हे मोदी साहेबांचंच असणार, एनडीएचंच असणार आणि ह्याच्या सगळ्यांचं जे काही मतदानाचे आकडे टक्के तुम्हाला दिसले आहे त्याचं प्रतिबिंब तुम्हाला चार जूनला दिसेल.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.